या लोकांना 10-10 वर्ष आत खडी फोडायला लावले की लोक अशा प्रकारचं वक्तव्य करायचं धाडस करणार नाही आहे. राहुल सोलापूरला राष्ट्रद्रोही म्हणून जाहीर करायला पाहिजे होतं. राहुल सोलापूरकर याला या महाराष्ट्रामध्ये फिरून दिलं नसलं पाहिजे. तर तहसीलदार जागेवर नाही आहे, का नाही आहे? तर तहसीलदारचा पगार दिलेला नाही. अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये येऊ शकते. सरकारी कर्मचाऱ्याचे पगार सुद्धा 2-2 3-3.
काय सांगाल, अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवरायांवर आक्षेपार्ह विधान केले, मात्र संवैधानिक पदावर असणारे अनेक नेते राज्यातील काही बोलायला तयार नाहीत. छत्रपती शिवरायांचा फक्त निवडणुकीपुरता वापर होतोय असं वाटतंय?
छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानचं दैवत आहे. एक असे योद्धा असे राजे होऊन गेले की ज्यांचा आदर्श संपूर्ण हिंदुस्थाननं घेतलेला आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे तुम्ही आपल्या देशात नाही तर देश सोडून अनेक देशामध्ये स्थापन झालेले आहेत, उभारले गेलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा एक विचार आहे. राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर जे वक्तव्य केलं, पुराव्याच्या कुठल्या बकरीच्या कुठल्या आधाराशिवाय केलेलं वक्तव्य, याचा शोध घेतला पाहिजे आणि याची शोध घेण्याची भूमिका या महाराष्ट्राच्या महायुतीच्या सरकारनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन उपमुख्यमंत्री यांनी घ्यायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल मोठमोठ्या वल्गना करणे, निवडणुकीच्या तोंडावर वल्गना करणे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा कोण अवमान करत असेल तर बघ्याची भूमिका घेणे हे शिवसेनेला कदापि पसंत नाही. म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पहिल्यांदा या वक्तव्याचा आणि राहुल सोलापूरकरचा आम्ही निषेध व्यक्त करत आहोत. या देशाचे दैवत असणारे राष्ट्रपती छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केलं, त्यामुळे समाजामध्ये तेढ पसरवण्याचा प्रयत्न केला गेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर आघात करण्याचा प्रयत्न केला आहे. या अनेक गोष्टी आहे की ज्या गोष्टीची भारतीय दंड संविधानामध्ये कायद्यामध्ये तरतूद आहे. तर या सरकारनं खरं म्हटलं तर या राहुल सोलापूरला राष्ट्रद्रोही म्हणून जाहीर करायला पाहिजे होतं. आणि सरकारनं माझी विनंती आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना की राहुल सोलापूरकर यांच्यावर समाजामध्ये तेढ निर्माण करणं, राष्ट्रपुरुषाचा अवमान करणं या कलमान्वये गुन्हा दाखल करून ताबडतोब त्यांना ताब्यात घेतलं पाहिजे.
संतोष देशमुख सारखं हत्या प्रकरण बाजूला पडावं म्हणून हे जाणीवपूर्वक केलेला उद्योग असू शकतो, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, असू शकतं. राजकारणामध्ये महाराष्ट्रामध्ये सध्या चाललेल्या अस्थिर परिस्थितीमध्ये कायदा आणि सुव्यवस्था नाही आहे. बीड पेटलेला आहे. बीडची संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये चर्चा सुरू आहे. ज्या लोकांना मतं देऊन एका सरपंचाची हत्या केली जाते आणि त्या हत्येच्या विरोधामध्ये संपूर्ण समाज एकवटला जातो. समाजामध्ये महायुतीमध्ये असणाऱ्या काही मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. जवळजवळ एक महिन्यापेक्षा दीर्घकालीन हा सर्व लढा सुरू आहे. प्रसारमाध्यमामध्ये याबद्दल फार मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे एक प्रकारचा उद्रेक आहे. सरकार मध्ये असा प्रयत्न जर होत असेल तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आमचं एकच मत आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं दैवत आहे. या दैवतांच्याबद्दल कोणत्याही प्रकारचे अवमानकारक वक्तव्य करणं हे आम्हाला सहन होणार नाही आहे. आणि म्हणून राज्य सरकारला माझी विनंती आहे की यामध्ये विशेष लक्ष घालून, गृह खात्यानं लक्ष घालून राहुल सोलापूरकरनं हे वक्तव्य का केलं याच्याबद्दलचा त्याला तपास केला पाहिजे आणि या तपासांती त्याने का वक्तव्य केलं हे जनतेच्या समोर आलं पाहिजे. राहुल सोलापूरकर याला या महाराष्ट्रामध्ये फिरून दिलं नसलं पाहिजे असं आमचं मत आहे. नाही, खरं म्हटलं तर एवढ्या वृत्तवाहिन्यामधून संपूर्ण प्रसिद्ध असताना महाराष्ट्राच्या युतीच्या सरकारच्या नेत्यांना असू दे, मुख्यमंत्र्यांना असू दे, आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे. कारण का, जर आपण जर बघितलं तर आपण साधा उदाहरण घ्या की कोकणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, याच्याबद्दल या सरकारनं माफी मागावी म्हणून महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन झालं. त्यावेळेस तर महाराष्ट्राचे हेच सरकार होतं, त्या सरकारनं त्यावेळेला माफी मागितली का? माफी मागितली नाही आहे. म्हणजे त्यांचं छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रेम हे दाखवण्याचं आहे, फक्त कृतीमध्ये अंमलबजावणी करणाऱ्याचं त्यांचं प्रेम दिसून येत नाही आहे. आज जर बघितलं तर 2 दिवसापूर्वी आदरणीय उदयनराजे यांनी स्पष्टपणे जाहीरपणामध्ये सांगितलं की राहुल सोलापूरला गोळ्या घाला. योग्य आहे त्यांचं मत. ते आज म्हणतात की सरकार जर काय करत नसेल, सरकार अटक करत नसेल तर कुणीतरी येऊन या राहुल सोलापूरला त्याची जागा दाखवली पाहिजे, असं त्यांचंही मत आहे आणि या मताशी आम्ही सहमत आहोत. हे महाराष्ट्र कदापि सहन करणार नाही. सरकारनं एक लक्षात ठेवावं की उद्या या महाराष्ट्रामध्ये जर वनवा पेटला आणि त्यावेळेला जर तुम्ही जर भूमिका स्पष्ट केली तर या महाराष्ट्रातली शिवाजी महाराजांचे प्रेम करणारी शिवप्रेमी जनता आहे, हे कदापि सहन करणार नाही आणि तुम्हाला विसरणार नाही आहे. भविष्यकाळाच्या राजकारणामध्ये तुम्हाला तुमची जागा दाखवली जाईल. नाही, सरकारनं एक आचारसंहिता तयार करावी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल, राष्ट्रपुरुषांच्याबद्दल कोणत्याही प्रकारचं वक्तव्य केलं की असा कायदा केला पाहिजे की ज्या कायद्यामुळे 10 वर्षे तर तो माणूस म्हणजे तो अजामीनपात्र असा कायदा तयार केला पाहिजे आणि अजामीनपात्र कायद्याच्या खाली या लोकांना 10-10 वर्ष आत खडी फोडायला लावले की लोक अशा प्रकारचं वक्तव्य करायचं धाडस करणार नाही आहे.
जो पडल्यामुळं असं करतात.
हे बघा, आता महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर साधारणपणे वर्षाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत या सरकारला 45,000 कोटी रुपयाची तरतूद करावी लागते. ती 1500 रुपयानं 45,000 कोटीची तरतूद आहे. आणि जर 2100 रुपयाने त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे जर जागवलं गेलं आणि 2100 रुपये आमच्या बहिणीनं जर द्यायचे ठरवले तर आणखीन तिजोरीवर थोडा भार वाढू शकतो, म्हणजे तो 50 कोटीच्या आसपास जाऊ शकतो. सरकारनं आज 87,000 कोटी रुपयाची गेल्या सरकार आल्यापासूनच्या 2 महिन्याच्या काळामध्ये सर्व कामांचे पैसे मिळत नाहीत, म्हणून या महाराष्ट्रातील सर्व कंत्राटदार आज रस्त्यावर उतरलेले आहेत. त्याचबरोबर आज जर बघितलं तर अन्नधान्यांचं सुद्धा कमिशन सुद्धा आता खात्यावर 2 ते 3 महिने जमा नाही अशी आजची परिस्थिती आहे. त्याचबरोबर सरकार वेगवेगळ्या योजनावर शेतकऱ्याला असू दे, शेतमजुराला असू दे, महिलांना असू दे, अबला महिलांना असू दे, यांचे जे काही सबसिडी आहेत त्या सबसिडीचे देण्याची जी रक्कम आहे, म्हणजे एखाद्या श्रावणबाळ योजनेचे पैसे द्यायचे तर हे पैसेसुद्धा आज लोकांना खात्यावर मिळत नाही आहेत. म्हणजे आणि सरकारनं तरतूद केली किती, विकासाच्या कामावर तुम्ही 87,000 कोटीची पत्र दिली, काम करा म्हणून सांगितलं ठेकेदारांना, आणि सरकारनं अजित पवारांनी तरतूद केली 1500 कोटी रुपयाची. मग 87 मधनं 1500 कोटी गेले तर 86,000 कोटीच्या आणि वर काय जी रक्कम असेल ती देण्याकरता सरकार कुठनं पैसे उभे करणार. आणि मग जी आदरणीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिवभोजन थाळी जी चालू केली, ती शिवभोजन थाळी का चालू केली की या महाराष्ट्रातला माझा एकही हातावर काम करणारा माणूस उपाशी राहता कामा नये आणि त्याच्यासाठी केलेली थाळी याला पैसेसुद्धा द्यायला सरकार नाही आहे. त्यामुळे सरकारच्या छोट्या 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 ज्या सर्व योजना आहेत, ज्या गोरगरिबांच्या लोकाभिमुखी योजना आहेत, या बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. म्हणजे सरकार दिवाळखोरीच्या दिशेनं पाऊलवाट करत आहे. त्यामुळे येणाऱ्या काही काळामध्ये आता तर तुम्ही हे बघताय शिवभोजन थाळी, पण तहसीलदार कचेरीमध्ये दाखला मागायला गेलं तर तहसीलदार जागेवर नाही आहे. का नाही आहे? तर तहसीलदारचा पगार दिलेला नाही. अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये येऊ शकते. सरकारी कर्मचाऱ्याचे पगारसुद्धा 2-2 3-3 महिने थांबतील अशी महाराष्ट्राची वाईट अवस्था आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.